Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपच्या विविध कोर कमिटी बैठका ठाणे इथं पार पडल्या. मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणेंसह भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या बैठका पार पडल्या. रत्नागिरी, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, गुहागर, चिपळूण आणि दापोली या विधानसभा मतदारसंघातील कोअर कमिटी सदस्यांसोबत आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी आणि नियोजन विषयी सविस्तर चर्चा झाली. महायुती सरकारनं सुरू केलेल्या जनहितकारी योजना प्रत्येक कोकणवासियांपर्यंत पोहोचाव्यात, कोकणातील जास्तीत जास्त नागरिकांना या योजनांचा लाभ मिळावा, ही खूणगाठ मनाशी बाळगून मेहनत करा, असं मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले. तर विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप हा कोकणातील सर्वात मोठा पक्ष ठरेल असा निर्धार सर्वांनी एकमुखानं केला. या बैठकीला माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, माजी आमदार बाळ माने, माजी आमदार विजय नातू, माजी आमदार प्रमोद जठार, भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजप दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, भाजप उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे, भाजपा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.